तर बीडच्या मस्साजोगमध्ये 2 कोटीच्या खंडणी वसुली प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने CIDनं घेतलेत, सूत्रांची माहिती समोर येते. वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने बीड शहर ठाण्यामध्ये घेण्यात आल्याचं कळतंय. दरम्यान खंडणी प्रकरणाच्या तपासासाठी कराडच्या आवाजाचा नमुना महत्त्वाचा ठरणार आहे. कराडसह विष्णू चाटेच्याही आवाजाचा नमुना घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. वाल्मिक कराड, विष्णू चाटेचे आवाजाचे नमुने हे महत्त्वाचा पुरावाही ठरणार आहेत. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, एकीकडे आज केस कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होईल, यामध्ये अनेक महत्त्वाचे जे काही आतापर्यंत झालेला तपास आहे त्याबद्दलची माहिती खरं तर CID कडनं दिली जाईल, पण त्याबरोबरीनं जे नमुने घेतलेले आहेत त्या संदर्भातही काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागतात का याबद्दल कळू शकेल.
नक्कीच आपण जर बघितलं तर वाल्मिक कराड हा खंडणी प्रकरणात जो आहे तर CID कोठडीत आहे आणि वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून शिंदे जे पवनचक्कीचे अधिकारी आहेत त्यांना जे आहे तर धमकी दिल्याचा आरोप आहे आणि त्यानुसार हा सगळा गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेच्या आवाजाचे नमुने हे अत्यंत महत्त्वाचे होते. गेल्या अनेक दिवसांपासून हे नमुने घेतले जाईल अशी चर्चा होती. त्यासाठी वेगवेगळे अधिकारी देखील जे आहे तर या नमुने घेणार होते. मात्र आता जी माहिती मिळते सूत्रांच्या अहवालानुसार त्यानुसार जे आहे तर बीड शहर पोलीस ठाण्यात वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने घेण्यात आलेले आहे. सोबतच विष्णू चाटे याच्या आवाजाचे देखील नमुने घेण्यात आले. त्यामुळे खंडणी प्रकरणात हा पुरावा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण या दोघांच्या आवाजावरूनच पोलिसांनी किंवा CIDला या सगळ्या गुन्हा जो आहे तर तो सिद्ध करता येणार आहे. त्यामुळे आतापर्यंत या घडलेल्या घडामोडीत खंडणी प्रकरणात ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे की वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने अखेर घेण्यात आलेले आहे. विष्णू चाटेच्या आवाजाचे देखील नमुने घेण्यात आलेले आहे. जी सूत्रांनी माहिती दिली त्यानुसार वाल्मिक कराडचे 3 मोबाईल देखील आतापर्यंत जप्त करण्यात आले आहे. त्यामुळे आज वाल्मिक कराडची कोठडी संपते आहे आणि त्याच्या आवाजाचे नमुने देखील घेण्यात आलेले आहे. त्यामुळे आज नेमकं कोर्टात काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. वाल्मिक कराडला जेल की बेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्याला आज पुन्हा कोठडी दिली जाते की त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली जाते किंवा जामीन मिळतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे एकंदरीत आज वाल्मिक कराडची जी केस न्यायालयात दाखल करणार आहे ते महत्त्वाचं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याच्या आवाजाचे जे नमुने जे घेण्यात आले आहे ते देखील अत्यंत महत्त्वाची घडामोड समजली जाते. त्यामुळे आता ह्या आवाजाचे नमुने जे आहेत ते प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहे. त्याचा अहवाल काय येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण जर बघितलं तर यापूर्वी शिंदे ज्यांना खंडणीची धमकी देण्यात आली होती त्यांच्याकडे एक कॉल रेकॉर्डिंग होती आणि त्यामुळे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्या आवाजाचे नमुने अत्यंत महत्त्वाचे होते आणि ते नमुने अखेर घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणात खंडणी प्रकरणात ही अत्यंत महत्त्वाची घडामोड असेल.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आजच्या सगळ्या घडामोडींमध्ये काय काय घडतंय या संदर्भातले अपडेट तुमच्याकडनं घेत राहू.